सर्वांनाच नमस्कार, स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. खरं तर चर्चा उन्हीं के होते हैं जिनके मिजाज कुछ अलग होते हैं. परवा जोगवडी, पुणे जिल्ह्यातलं एक ठिकाण आणि तिथं अहिल्यादेवी केसरी हे मैदान पार पडलं. खरं तर त्या मैदानातील अनेक सेमी उत्तमरित्या आणि फायनलसुद्धा उत्कृष्टरित्या पार पडलं. परंतु हे मैदान पार पडत असताना त्या मैदानामध्ये एक घडलेली घटना आणि त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती, अर्थात यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओ आणि इन्स्टाच्या शॉर्ट व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. तो व्हिडिओ असा आहे की सेमीफायनलमध्ये एका बाजूला सनी ड्रायव्हर उरुळी देवाची यांची गाडी आणि दुसऱ्या बाजूला शाकीर पठाण छत्रपती संभाजीनगर यांची गाडी. निकाल रेषा संपल्यानंतर गाड्या थांबत नाहीत आणि खरं तर ह्या सबंध बैलगाडा शर्यत क्षेत्रात जर जास्त कस कुणाचा लागत असेल तर बैलगाडा ड्रायव्हर, सुट्टीमेकर आणि जे पुढं धरणारी लोकं असतात त्यांचा तर कधीच नामोल्लेख केला जात नाही. परंतु ह्या तीन गोष्टींशिवाय हे बैलगाडा शर्यत क्षेत्र अपूर्ण आहे, हे प्रचंड महत्त्वाचं आहे आणि ही गोष्ट प्रथमतः आपण लक्षात घेतली पाहिजे. झालं असं, परवाच्या त्या मैदानात निकाल रेषा संपल्यानंतर त्या सेमीच्या फायनलमध्ये मागून सनी ड्रायव्हर उरुळी देवाची यांची गाडी आणि पुढं शाकीर पठाण यांची चिमण्याची गाडी होती आणि ती गाडी पुढं पळत असताना आडवी आडवी घुसायला लागल्यानंतर सनी ड्रायव्हर मागून ओरडायला लागले की शाकीर उडी टाक, मागून गाडी तुझ्या अंगावर येते. खरं तर ह्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ज्या ड्रायव्हरला प्रचंड ट्रोल केलं गेलं, म्हणजे अर्थात स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर टोचन किंग, शेपूट चाव्या म्हणून बऱ्याच जणांनी त्याला धारकीवर धरलं. आणि जेव्हा एखादी वाईट घटना घडली जाते त्यावेळी ती पोस्ट केली जाते, परंतु तिला जास्त प्रमाणात ट्रोल केलं जातं, उचलून धरलं जातं. परंतु त्याच व्यक्तीकडून जेव्हा एखादी चांगली घटना घडली जाते तेव्हा मात्र त्या गोष्टीचा कुठं नामोल्लेख केला जात नाही आणि जरी पोस्ट केली गेली सोशल मीडियावरती तरी तिला तेवढं उचलून धरलं जात नाही. तर झालं असं की एवढं ओरडल्यानंतर सुद्धा शाकीर पठाण यांनी गाडीवरून उडी टाकली आणि शाकीरभाईंनी उडी टाकल्यानंतर स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा सोन्या 2211च्या गाडीवरती सनी ड्रायव्हर होते आणि ती गाडी शाकीरभाईंच्या अंगावरती गेली. त्या सगळ्या गोष्टीतून प्रसंगावधान काय असतं, किंबहुना जिज्ञासुवृत्ती काय असते, माणुसकी काय असते, ही गोष्ट तिथं त्यांनी दाखवून दिली. खरं तर त्यांनी सुद्धा चालू गाडीतून उडी टाकली आणि शाकीरभाईंना एका कवळ्यात उचललं.
आणि लागलंय का किंवा काय, आणि बऱ्याचशा गोष्टी पुढच्या सावरण्याचा प्रयत्न केला. यातून फक्त एक गोष्ट सिद्ध झाली, ज्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये द्वेष, स्पर्धा, ईर्ष्या अनेक गोष्टींना प्रेक्षक वर्ग पाहत असतो, परंतु मैदानाच्या त्या निकाल रेषेच्या नंतर आणि सुट्टीच्या रेषेच्या अलीकडं एक मैत्रीचं, प्रेमाचं आणि माणुसकीचं नातं असतं, हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सिद्ध झालं. परंतु तो सिद्ध करणारा एक व्यक्ती, त्या समीकरणाचा एक केंद्रबिंदू म्हणजे सनी ड्रायव्हर उरुळी देवाची, अर्थात ज्यांचं नाव आहे मानव ठोंबरे. सोन्या 2211 असेल, पिस्टम 2211 असेल, सरपंच असेल, शंभू असेल आणि माणगरकरांचं वादळ, पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल, अशा बऱ्याचशा नंदींवरती आणि या महाराष्ट्रातला असा कुठला नामांकित बैल नाही की ज्याच्यावरती थाप मारायची या सनी ड्रायव्हरची राहिली नाही. असा प्रचंड नामांकित ड्रायव्हर, पुण्याचं रन मशीन म्हणून ओळखला जाणारा एक माझ्यासारखाच 25-26 वर्षाचा तो पोरगा, जिज्ञासू वृत्ती काय असते आणि माणुसकीचं दर्शन स्वतःच्या कृतीतून कसं दाखवायचं हे त्यानं दाखवून दिलं. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्राची क्रेज प्रचंड वाढत चालली, परंतु ही क्रेज वाढत असताना काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी या बैलगाडा शर्यत क्षेत्रात दररोज वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या मैदानात, वेगवेगळ्या अड्ड्यात घडत असतात आणि ह्या गोष्टीतून आपण चांगल्या प्रकारे काय घ्यायचं हे प्रथमतः आपण शिकलं पाहिजे. त्या मैदानात एक शिकण्यासारखी गोष्ट अशी होती की स्पर्धा, शर्यत ही फक्त एका चाकोरीत असते. चाकोरीच्या बाहेर प्रतिस्पर्धीनं सुद्धा माणसासारखं वागलं पाहिजे, कारण दोघंही ईर्ष्येचे ड्रायव्हर आहेत. आणि खरं तर ज्या गाडीवरती सनी ड्रायव्हर होते ती गाडी थोड्याफार अंतरानं हरलीच होती, पण ही मनामध्ये कुठं खंत, द्वेष न बाळगता समोरच्या प्रतिस्पर्धीला त्या निकाल रेषेच्या पुढं तो एक माणूस आहे, तो एक माझा मित्र आहे. आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रात जर या बैलगाडा शर्यत क्षेत्रानं काय शिकवलं असेल ना, तर अनेक जाती धर्माच्या लोकांना नात्याच्या बंधनात अडकवण्याचं, आपुलकी काय असते, माणुसकी काय असते, जिव्हाळा काय असतो, प्रेम काय असतं, ऋणानुबंध काय असतात, हे शिकवण्याचं काम केलं. मला वाटतं ह्या माझ्या शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रवास मांडणाऱ्या बैलगाडा शर्यत क्षेत्राची क्रेज इतकी उंचीवरती जावी की तिनं सबंध जगाला, सबंध समाजाला, महाराष्ट्राला आणि सबंध भारताला एक वेगळं दर्शन द्यावं. खरं तर सनी ड्रायव्हर उरुळी देवाची यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आणि मानावे तेवढे आभार कमीच आहेत. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणाले होते, माणूस द्या मज माणूस द्या, ही भीक मागवतो प्रभुदी त्याला. एक कवी असं म्हणाला होता की माणुसकीच्या देवाऱ्यात कोण पेटविलं वात, ना मी पंथाचा मी धर्माचा, फक्त माणूस माझी जातं. बहिणाबाई चौधरी म्हणाल्या होत्या अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभासाठी स्वार्थासाठी झाला माणसाचा रेखाणूस. परंतु लक्षात घ्या, या स्वार्थी दुनियेमध्ये बैलगाडा शर्यत क्षेत्रात अशी काही माणसं आहेत जी स्वार्थाच्या, पैशाच्या, संपत्तीच्या, द्वेष, ईर्ष्या आणि नावाच्या पलीकडे जाऊन मानवतेचं दर्शन देण्याचं काम करतात. सनी ड्रायव्हरचं नाव सुद्धा त्या यादीमध्ये नक्कीच आलं. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत त्या ड्रायव्हरला पुढील वाटचालीसाठी, उदंड आयुष्यासाठी लाख खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.